महानकार्य वृत्ताची दखल. मुदाळ तिट्टा ते मुदाळ रस्ता व गटारीच्या कामास सुरुवात. मुदाळ तिट्टा ते मुदाळ रस्ता व गटारीच्या कामासंदर्भात महानकार्य न्यूज चॅनलने वृत्त देताच रस्ता व गटारीचे काम चालू झालं. याबाबत महानकार्य चॅनलचे मनसेतर्फे अभिनंदन करण्यात आलंय.
माननीय श्री अशोक पटेल साहेबांनी थोड्या दिवसापूर्वी उपोषण करून हे गटारीचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यांना सहकार्य केलेले आपले पैलवान अभिजित तापेकर यांनी त्यांना सहयोग देऊन सरकारकडून लवकरात लवकर मान्यता घेऊन हे काम सुरू करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता की हे काम लवकरच पूर्ण होणार आहे. थोडं करा.
2 वर्षे या पक्षाच्या मनसेच्या माध्यमातून या रस्त्याचं काम काही दिवस पेंडिंग होतं आणि हे रस्त्याचं काम पेंडिंग आणि गटर सुद्धा गेले 3 वर्षापासून हायच तरी परिस्थितीमध्ये होती. या गटराच्या माध्यमातून आम्ही आमरण उपोषणाला बसलो आणि उपोषणाला बसल्यानंतर काही क्षणात त्यांनी काम चालू करून हे काम पूर्ण करून घेतल्याशिवाय मनसे सांगितल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय जय माता.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.